अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त न बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावयाचे काही विशेष आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, घरात धन वैभव जे काही आहे त्यामध्ये स्थिरता आणण्यासाठी आणि घरातील गरिबीचा नाश करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, हा दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने लक्ष्मी समर्थक असणाऱ्या ज्या ज्या गोष्टी या दिवशी तुम्ही कराल ना त्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला असंख्य पटीने तुमच्या घरात धनाचा लाभ घडवून देतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी पर्समध्ये ठेवायच्या काही वस्तू सांगणार आहे. यातील एक जरी वस्तू तुम्ही ठेवली तर सदैव तुमच्या घराकडे पैसा आकर्षित राहील. तुमच्याकडे जी पैशांची चणचण चालू असेल <coughs> ती कुठेतरी कमी होत जाईल, धनाची आवक वाढायला लागेल आणि तुमचे जे काही गरिबीचे दिवस आहेत ते फिटायला लागतील. बऱ्याच लोकांच्या आयुष्यात असं होतं, महिन्याला खूप कमावतो, पन्नास साठ हजार महिन्याला इन्कम येते, पण ती टिकत नाही, कारण लक्ष्मी स्थिर नसते. लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी आपण <coughs> ज्या सेवा करतो त्याच्यासोबत नेहमीच तुम्हाला सांगत असते की तिला स्थिर करण्यासाठी सेवा करा, कारण पैसा नुसता येऊन चालत नाही, तर तो टिकलाही पाहिजे. महिन्याला लाख येतात, पन्नास हजार येतात, पंधरा हजार येतात, पण जर ते चारच दिवसात संपत असतील तर त्या पैशाचा काहीही अर्थ नसतो. महिन्याला वीस हजार कमवा, पण महिन्याअखेरीस त्यातील दहा हजार रुपये घरामध्ये टिकले तर त्या पैशांना अर्थ असतो, ती लक्ष्मी खरी असते. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी <coughs> असे काही उपाय सांगणार आहे किंवा काही अशा वस्तू सांगणार आहे. यातील एक जरी वस्तू तुम्ही शुक्रवारच्या दिवशी आपल्या पर्समध्ये ठेवायला सुरुवात केली तर तुमच्याकडे धन आकर्षित होईल, पैशांची आवक वाढत जाईल आणि तुमच्या आयुष्यात असणारी जी गरिबी आहे ती कुठेतरी कमी होत जाईल. बघा, सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे. एक रुपयाचा, बघा असं म्हटलं जातं की एक रुपयाचा सिक्का ही सगळी लक्ष्मी खेचू खेचून घेतो. तुम्ही माता लक्ष्मीची पूजा बघत असाल, तुम्ही कुठलीही देवधर्मांची पूजा बघा तर तिथे आवर्जून एक रुपयाचा सिक्का जो आहे तो पूजेसाठी ठेवला जातो. एक रुपयाचा सिक्का असेल किंवा एक सुपारी असेल, हळकुंड असेल, या तीन गोष्टी प्रत्येक पूजेमध्ये वापरल्या जातात, कारण या तीनही गोष्टी लक्ष्मीला खेचणाऱ्या आहेत. आता आपल्याला याच एक रुपयाचा एक सिक्का घ्यायचा आहे.
ताम्हणात ठेवायचं आहे, स्वच्छ त्याच्यावरती पाणी घालायचं आहे, गंगाजल घालायचं आहे, थोडं दूध घालायचं आहे, हा सिक्का धुवून घ्यायचा आहे, एका दुसऱ्या प्लेटमध्ये तो ठेवायचा, हळदी कुंकू अर्पण करायचं, या एक रुपयाच्या शिक्क्यावरती एक हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं, अख्ख्या असणाऱ्या अक्षता त्याच्यावरती अर्पण करायच्या, धूप दीप सगळं काही त्याला अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर हा एक रुपयाचा सिक्का उचलायचा आणि देवघरात जिथे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तिच्या चरणांच्या जवळ ठेवायचा. एक दोन तासभर तरी तुम्हाला तो माता लक्ष्मीच्या चरणांच्याच जवळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये हा सिक्का ठेवायचा, गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची. उजव्या हातामध्ये एक रुपयाच्या शिक्क्याची तयार झालेली पोटली घ्यायची, हाताची मूठ बंद करायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. दोनही स्तोत्र म्हणून झाले की त्याच्यानंतर ही पोटली घ्यायची आणि आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायची. आता ही किती दिवस ठेवायची तर संपूर्ण महिनाभर ठेवायची. प्रत्येक पौर्णिमेला ही पोटली काढायची आणि ती आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याला धूप दीप दाखवून ती चार्ज करायची. कुठलीही गोष्ट असेल बघा तर तिची एक पॉवर असते, ती जोपर्यंत त्याच्यातली पॉवर असते तोपर्यंत ती चालते आणि हळूहळू तिची पॉवर कमी झा कमीच व्हायला सुरुवात झाली की आपल्याला तिला ती चार्ज करायला लागते. सेम तसंच एक महिनाभर ती वापरायची, ही पोटली वापरायची आणि प्रत्येक पौर्णिमेला, पौर्णिमेचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला ती पोटली काढायची, देवघरामध्ये ठेवायची, ती चार्ज करायची, म्हणजे तिला धूप दीप सगळं दाखवायचं, जागृत करायची आणि पुन्हा ती आपल्या पर्समध्ये ठेवायची. या उपायाने कधीच तुमची पर्स रिकामी राहणार नाही, कधीही पैशांचा तुटवडा तुम्हाला भासणार नाही. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कवडी. कवडी पिवळ्या रंगाची किंवा सफेद रंगाची कवडी कुठेही बाजारामध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. एक कवडी घ्यायची, पुन्हा एकदा ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची, थोडंसं पाणी घालायचं, थोडं दूध घालायचं, त्या कवडीला अभिषेक घालून घ्यायचा. ही कवडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, महालक्ष्मी अष्टकमाचं सात वेळा पठण करायचं आणि त्याच्यानंतर ही कवडी माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ ठेवून त्यानंतर ती कवडी उचलायची आणि आपल्या ती आपल्या पर्समध्ये अखंड रूपाने ठेवून द्यायची. असंख्य लोक तुम्ही बघाल, बरीचशी लोक तुम्ही बघाल, कधी तुमच्या आजूबाजूला अशी लोक तुम्ही बघाल की त्यांच्याकडे खूप पैसा टिकतोय, खूप पैसा येतोय, तर त्यांना कधी सांग तुम्ही विचाराल ना तर तुम्हाला सांगतील की आमच्या पर्समध्ये कवडी आहे. खूप मोठी मोठी लोक तुम्ही बघाल ना, आवर्जून त्यांच्या पर्समध्ये कवडी असतेच. तर आपल्यालाही आजपासून आपल्या पर्समध्ये आवर्जून ही कवडी ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याकडेही धन आकर्षित होईल आणि लक्ष्मी स्थिर होईल. आता तिसरी गोष्ट आहे, तिसरी गोष्ट ती म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे धन आकर्षित होण्यासाठी, आपल्याकडे पैसा येण्यासाठी, धनाचे मार्ग खुले होण्यासाठी किंवा सदैव आपल्या घरात लक्ष्मी स्थिर होण्यासाठी गोमती चक्र हे अत्यंत महत्त्वाचं असतं. घरात उत्तर दिशेला किंवा उत्तर दिशेला किंवा ईशान्य दिशेला आपण ते लावत असतो, मुख्य प्रवेश <coughs> द्वारावर आपण ते लावत असतो. आता आपल्याला शुक्रवारच्या दिवशी हेच गोमती चक्र बाजारातून विकत आणायचं आहे. हे गोमती चक्र तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणाच्या जवळ ठेवायचं आहे आणि एक दोन तासांनी ते उचलून आपल्या पर्समध्ये ते स्थापन करायचं आहे. यानेही सदैव तुमच्याकडे लक्ष्मीचा ओघ जो आहे तो वाढत राहील, धनाचे मार्ग जे आहेत ते खुले होत राहतील. यानंतरची चौथी गोष्ट आहे ती म्हणजे कमळगट्टा मणी. कमळगट्ट्याचा मणी, ज्याला कमळाचं बीज असेही म्हणतात, बाजारात तेही कुठेही मिळेल. हेही शुक्रवारच्या दिवशी आपल्याला घरामध्ये आणायचं आहे. ते एका प्लेटमध्ये ठेवून त्यावरती पाणी घालायचं आहे, गोमूत्र घालायचं आहे, थोडं गंगाजल घालायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून ते आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवून हळदी कुंकू घालून त्याचं विधियुक्त पूजन करायचं आहे. त्याच्यानंतर या कमळगट्ट्याचा या कमळगट्ट्याच्या मण्याला तुम्हाला थोडंसं त्याच्यावरती थोडंसं तुम्हाला कुंकू अर्चन करायचं आहे. कुंकू अर्चन म्हणजे थोडंसं कुंकू कुंकू अर्चन करत अर्चन करत असताना संपूर्ण एक वेळा श्रीसुक्त म्हणायचं आहे. त्याच्यानंतर ह्या कुंकवासकट कुंकू आणि हा कमळगट्ट्याचा मणी दोन्ही गोष्टी एका एका लाल रंगाच्या कागदामध्ये घ्यायच्या, घट्ट गाठ मारायची, छोटीशी पुडी तयार करायची आणि ही पुडी आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायची. ही पुडी सदैव तुमच्याकडे लक्ष्मीचा ओघ वाढत ठेवेल. बघा, <clears throat> कमळगट्टा किंवा कमळाचं फूल असेल, कमळगट्ट्याचा मणी असेल, हे माता लक्ष्मीचं आसन म्हटलं जातं. जेव्हा आपल्या पर्समध्ये तिचं आसनच असेल तेव्हा लक्ष्मी कधीच आपल्याकडनं काढता पाय घेणार नाही, लक्ष्मी कधीच आपल्याकडनं बाजूला सरकणार नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं लक्ष्मीचं आसन आपल्या पर्समध्ये असावं. काहीही करा, पण कमळगट्ट्याचा एक मणी आता सांगितल्या पद्धतीने कुंकुवामध्ये घालून तो आपल्या पर्समध्ये आवर्जून ठेवा. आता याच्यानंतरचा शेवटचा उपाय तुम्हाला सांगते. काहीच नाही, गोमती चक्र तुमच्याकडे नाहीये किंवा तुमच्याकडे कमळगट्ट्याचा मणी नाहीये, तुमच्याकडे कवडी नाहीये, त्या आम्ही ह्या वस्तू नाही अफोर्ड करू शकत किंवा आम्ही खूप खेड्यात राहतो, आम्हाला ह्या गोष्टी नाही शक्य होणार, त्या सगळ्यांसाठी अत्यंत साधा उपाय. काय करायचं आहे तुम्हाला, एकशे आठ अख्खे तांदूळ, आपल्या घरामध्ये तांदूळ, आता तांदूळ तर सगळ्यांकडेच असतो, एकशे आठ तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत मोजून आणि हे एकशे आठ तांदळाचे दाणे जे आहेत या तीन बोटांमध्ये एक एक दाणा घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती अर्पण करायचं आहे. ओम श्रीम लक्ष्मीभ्य नमः हा मंत्र म्हणत एक एक दाणा तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करायचा आहे. अर्पण केलेले हे हे जे दाणे आहेत त्यातील अकरा दाणे उचलायचे, ठीक आहे. एकशे आठ तांदळाचे दाणे घ्यायचे, ते माता लक्ष्मीच्या श्रीयंत्रावरती किंवा मूर्तीवरती अर्पण करायचे, त्यातील अकरा दाणे उचलायचे, ते एका कागदामध्ये बांधायचे आणि हे अकरा जे दाणे आहेत ना, हे ज्या कागदात बांधलेले किंवा जी पुडी आहे ती कायम आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायची. या दाण्यांनी किंवा या लक्ष्मीनी अक्षदा म्हणजे ज्याला आपण तांदूळ म्हणतो, तांदूळ म्हणजे काय, त्या साक्षात एक लक्ष्मी असते, या लक्ष्मीकडे बाहेरची लक्ष्मी सदैव आकर्षित राहील. हे कधीच दाणे काढायचे नाही, काहीच नाही, कायम आपल्या पर्समध्ये ठेवायचे. याने तुमच्याकडे धन जे आहे ते सदैव आकर्षित राहील, तुमच्याकडे माता लक्ष्मी जी आहे ती सदैव खेळती राहील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. जेवढ्या गोष्टी यातील जमत्या तेवढ्या ठेवू शकता, पण कमीत कमी एक गोष्ट तरी तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.